नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. सगळ्यात आधी पहिली बातमी तुमच्यासमोर घेऊन येते. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंचाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेचं विमोचन करण्यात आले. आपल्या देशात राष्ट्रीय सौर दिनदर्शिकेचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी 10 वर्षा अगोदर राष्ट्रीय दिनदर्शिका प्रसार मंचाची स्थापना करण्यात आली. राष्ट्रीय दिनदर्शिका प्रचार मंचाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या दिनदर्शिकेची आज रोजी राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या हस्ते विमोचन करण्यात आले.
आहे की आपल्या देशाचं कॅलेंडर हे आपल्या सुरुवातीच्या केंद्र सरकारने म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूजी पंतप्रधान असताना सुद्धा ते स्वीकारलं होतं आणि त्यांनी त्याच्या प्रकारचे GR देखील काढलेले होते, परंतु पुढे ते कालौघात कमी झालं आणि ते पुन्हा नव्याने सुरू करावं अशा प्रकारचं ते राष्ट्रीय दिनदर्शिका जी आहे ती दरवर्षी या मंचाच्या वतीने दिनदर्शिका काढली जाते. तिचं आज विमोचन होतं आणि हे विमोचन दरवर्षी केलं जातं. ती दिनदर्शिका भारतीयांनी अंमलात आणावी, कारण ती भारतीय आहे आणि भारताचीच आहे आणि म्हणून भारतीयांनी ती आणावी असा आमचा आग्रह आहे.